नमस्कार मित्रांनो, मी अंकुश.
मी अरविंद.
तर तुमचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मंगळवार आहे आणि आज आम्ही कोणत्या कस्टमर्सकडे आणि कोणते फ्रूट डिलिव्हर करतोय हे आम्ही तुम्हाला आज दाखवतो. तर ही आहे आपली विरो आणि आज आम्ही विरो लोड आउट करून विरोच घेऊन जाणार आहोत. तर तुम्ही पण सोबत राहा आणि आम्ही तुम्हाला आजची पूर्ण प्रोसेस, आमची फ्रेश फ्रूटची प्रोसेस तुम्हाला आम्ही दाखवतो. आता ह्या कोल्ड स्टोरेजमध्ये आमच्या जे फ्रूट्स होते, म्हणजे मधला जो कोल्ड स्टोरेज आहे ते आपल्या आता गाडीमध्ये लोड झालेले आहेत. आता ह्या कोल्ड स्टोरेजमध्ये जे असतील ब्लूबेरीज, माल्टा ऑरेंजेस, ते आता फटाफट लोड करून घेऊ आपण गाडीमध्ये. तर आपले जे दोन कोल्ड स्टोरेजेस आहेत त्या दोन कोल्ड स्टोरेजमधून आपण फ्रूट्स भरलेले आहेत. आणि आता हे आपलं शेवटचं कोल्ड स्टोरेज आहे ज्याच्यामध्ये आता माल्टा ऑरेंजेस आणि आवाकोडोज ठेवलेले आहेत. तर ते आता आम्ही या गाडीमध्ये लोड आउट करतोय. आता या कोल्ड स्टोरेजमध्ये आपल्याकडे तुम्ही पाहू शकता हे टांझानियाचे आवाकोडोज आहेत. हे आपले आता रेड ग्लोब ग्रेप्स आहेत जे भरपूर प्रीमियम आहेत. आणि आपल्याकडे माल्टा ऑरेंजेस आहेत आणि हे मॅन्ड्रिनसुद्धा, हे स्वीट ब्रँडचे मॅन्ड्रिन आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर हे पांडे जे आपल्या त्या गाडीमध्ये देतात ते गाडीमधनं अरविंद गाडीमध्ये लोड करतो. आणि हे किवीज आहेत आपले, तुम्ही पाहू शकता हे फ्रोझनचे चिलीचे किवीज आहेत. हे खूप हार्ड असतात आणि हे खायला सुद्धा खूप टेस्टी असतात किवीज. आणि ह्यांची शेल्फ लाईफसुद्धा भरपूर असते. हे लिम्पोपो ब्रँडचे आपले माल्टा ऑरेंजेस. आणि हे सर्व फ्रूट्स मी तुम्हाला शॉप्स दाखवेन, त्या सगळ्या शॉप्स तुम्हाला अवेलेबल होतील किंवा तुम्ही डिरेक्टली आमच्याकडनं सुद्धा ऑनलाईन व्हॉट्सअप थ्रू ऑर्डर करू शकता. प्लम आहेत, चायना प्लम म्हणतात त्यांना. हे 8 किलोचा बॉक्स असतो. आता गाडी लोड झाल्यानंतर एक काम असतं आपलं की आपण त्या गाडीमध्ये जे जे फ्रूट्स लोड केलेले आहेत ते आपण ह्या रजिस्टरमध्ये मेन्शन करतो, जेणेकरून काय होतं की गाडीमध्ये कोणते कोणते फ्रूट्स गेलेले आहेत आणि कोणते फ्रूट रिटर्न आलेले आहेत ते त्या सगळ्याचा डेटा ह्या रजिस्टरमध्ये राहतो. आणि हा डेटा आपल्या ऑफिसमध्ये आणि आपल्या कोल्ड हाऊस म्हणजे आपल्या ह्या वेअरहाऊसमध्ये आपला हा सगळा डेटा मेंटेन राहतो. आणि कधी जर बाय चान्स शॉर्टेज फ्रूट्सचा आला तर आपण ह्यातनं माहिती करू शकतो की गाडीतनं किती फ्रूट्स गेले होते आणि किती फ्रूट्स रिटर्न आलेले आहेत. तर आता आपण या रजिस्टरमध्ये आता गाडीत जे फ्रूट्स लोड केलेले आहेत ते सगळे फ्रूट्स आपण डेटा ह्यामध्ये मेन्शन करून घेऊ. आता आपली गाडी लोड आउट झालेली आहे आणि आता आपण गाडीचे गेट लावतोय.
आणि ही गेटची साखळी त्याला आपण टाकली.
ही गेटची साखळी अशी इथे लावायची आणि हा गेट असा बंद करून घ्यायचा. इथे आता त्याला क्लिप आहे, आता हा गेट लावला आहे, गाडी गेटची गेट लावली की गाडी आपण घेऊन निघून जाऊ. हा आपला सिंगर आहे, बाथरूम सिंगर म्हणू शकता तुम्ही. तुम्ही गाडीची आपली ब्रँडिंग पण बघू शकता, खूप युनिक आहे. आणि हा जो QR code मी तुम्हाला दाखवतो आहे, या QR कोडला तुम्ही स्कॅन करून घर बसल्या ऑर्डर करू शकता. आमच्या इन्स्टा पेजलासुद्धा, Vibini Organicsच्या इन्स्टा पेजलासुद्धा फॉलो करू शकता. आणि हे बघा, हा आपला बॉक्स आहे, हे आपले कॅरेक्टर्स आहेत. ह्याला ही रासबेरी आहे, पण ह्यांचं आपलं नाव दिलेलं आहे. हे आपली रासबी आहे, हे ब्लू पी आहे आणि हा ब्लॅकस्टर आहे. तर हा आपला असा एक इको फ्रेंडली बॉक्स आहे, जो की तुम्ही हा बॉक्स सस्टेनेबल बॉक्स आहे, सॉरी. तर हा बॉक्समधनं आपण तुमच्या घरी फ्रूट्स डिलिव्हर करतो. <coughs> आणि ही एक कॉन्सेप्ट आहे. आता ही जी ट्रेडिशनल कॉन्सेप्ट आहे बघा, exotic produce, supplier, wholesaler, retail store आणि यू म्हणजे तुम्ही. आणि ही ट्रेडिशनल कॉन्सेप्ट आहे. याच्यामध्ये काय होतं की एक्झॉटिक जे प्रोड्यूस करतात ते त्यांच्याकडनं प्रोडक्ट सप्लायरकडे, मग होलसेलरकडे, मग रिटेल स्टोअरमध्ये, मग तुमच्याकडे. बट Vibini Organics काय करते, जे एक्झॉटिक प्रोड्यूस आहेत तिथून जी Vibini Organicsची गाडी आहे ती डिरेक्टली तुमच्याकडे येते. त्याच्यामुळे ही विबिनीची कॉन्सेप्ट आहे. त्यामुळे तुम्ही घरी बसल्या डायरेक्ट विबिनीकडनं फ्रूट्स ऑर्डर करा. तर अशी आता आपली गाडी लोड झालेली आहे आणि आता आपण डिलिव्हरीसाठी गाडी आपली जायला तयार आहे. आता हे आपले एक्सप्रेस ड्रायव्हर. आता आम्ही निघतोय. गॉगल गरजेचं आहे खूप. आता ह्या गाडीमधून आज आम्ही आमचे फ्रेश फ्रूट्स कस्टमर्सपर्यंत डिलिव्हर करणार. चला मग आता आपण कस्टमर्सकडे जाऊ आणि तिथली जी सगळी प्रोसेस आहे आम्ही त्यांना डिलिव्हरीसाठी ही सगळी आपण पाहून घेऊ. आता आम्ही आलो होतो आमचे श्रावणी भाजी मार्केट चिंचवडला एक कस्टमर आहेत आमचे, आणि त्यांना आता हवेत मॅन्ड्रिन स्वीट ब्रँडचे आणि रेड ग्रेप्स. आता अरविंद काढून देतोय माझ्याकडे स्वीट ब्रँडचा मॅन्ड्रिन. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हे आहेत आपले रेड ग्लोब ग्रेप्स, एकदम खायला गोड आणि तुम्ही त्याची क्वालिटीसुद्धा पाहू शकता.
तर आता आम्ही आलो आहोत पिंपळे सौदागरमध्ये गुप्ता फ्रूट्सच्या इथे, गुप्ता फ्रूट्स म्हणून. तर यांना आम्ही आज फक्त रॉयल गाला एकच दिलेला आहे बॉक्स आहे. तुम्ही या रॉयल गालाची क्वालिटीसुद्धा पाहू शकता. मिस्टर ॲपल ब्रँडचा आहे आणि मिस्टर ॲपलचा जे ॲपल्स असतात ते खूप क्वालिटीचे असतात. तर आता बिल बनवलेलं आहे आणि अरविंदने त्यांच्याकडनं पेमेंटसुद्धा घेतलेलं आहे. आता आम्ही आलो आहोत, आपले जी मार्टचे कस्टमर आहेत न्यू श्रीकृष्णा फ्रूट्स, त्यांना आम्ही आज दिलेले आहेत. त्यांना आम्ही आता दिले आहेत रेड ग्रेप्स आणि आपले साऊथ आफ्रिकाचे मॅन्ड्रिन. आता आम्ही चाललो आहे पुनावळेला. पुनावळेला जाण्यासाठी तुम्ही रोड बघा, खूप खराब आहे आणि ट्रॅफिकसुद्धा जाम आहे भरपूर.
फ्रीमध्ये दांडी आहे.
आता इथे एक बॅनर लावलं बघा, फ्रीमध्ये दांडिया. झालं आज, आज उद्या लास्ट. रोड तर खूप कच्चा आहे आणि आम्हाला जायचं आता पुनावळेला. गाड्याच थांबलेल्या आहेत. आता पुनावळेमध्ये आलो आहे आम्ही. पुनावळेमध्ये पण सध्या रोडचे कंडिशन बघून घ्या कशी आहेत. म्हणजे आता डेव्हलपमेंटमध्ये आहे आणि चालू आहे बऱ्यापैकी काम, फास्ट चाललं आहे. बट रोड बघा आता पूर्ण खराब झालेला आहे आणि आमचे ड्रायव्हर भैया अरविंद सरांना खूप त्रास होतो गाडी चालवायला, कारण प्लेन रोड हा आम्हाला अजून लागलाच नाही. ट्रॅफिक पण भरपूर जाम आहे. अशा कंडिशनमध्ये सुद्धा Vibini Organics तुमच्यापर्यंत घरपोच फळं पोचवते आणि ते सुद्धा फ्रेश. आमचे एक्सपर्ट ड्रायव्हर आहेत, त्यांच्यामुळे आमची गाडी स्मूथ आणि वेळेवर पोचते. आता पुनावळ्यामध्ये आमचा एक पहिला कस्टमर आहे गगनगिरी व्हेजिटेबल अँड फ्रूट्स. हे सुद्धा क्वालिटीवरती विश्वास ठेवतात आणि नेहमी क्वालिटी फ्रूट्सच ठेवतात. गगनगिरी व्हेजिटेबल अँड फ्रूट्स हे आहेत owner of Gagangiri fruits and vegetable Shubham. लाजतायत व्हिडिओमध्ये यायला. युवा उद्योजक. तुम्ही यांच्याकडे व्हेजिटेबल्स बघू शकता, एकदम क्वालिटी असतात. आता गगनगिरी फ्रूट्स अँड व्हेजिटेबलमध्ये असा वांगा आणलं की असा वांगा करून मिळेल, तर त्यामुळे व्हिजिट करा आणि varieties of vegetables and fruits घरी घेऊन जावा. एकदम चांगल्या रेटमध्ये आणि चांगल्या कंडिशनमध्ये बटाटे, कांदे आणि एकदम रेडिशमध्ये टोमॅटो अवेलेबल असतात. त्यासोबत दही, चीज आणि पनीरसुद्धा आणि दूधसुद्धा अवेलेबल आहे.
आणि यांच्या शॉपमध्ये तुम्हाला नेहमी फ्रेश फुलं मिळतील. झेंडूची फुलं आज अवेलेबल आहेत आणि त्यांचे हार त्यांनी बनवलेत. हारसुद्धा पाहू शकता तुम्ही. एकदम क्वालिटी, सगळी कामं क्वालिटीने होतात. त्यामुळे तुम्ही पुनावळ्यामध्ये असाल तर नक्की व्हिजिट करा. Gagangiri vegetable and fruits. Gagangiri फ्रूट्सना royal gala Apple हवा होता, तर त्या आलेत गाडीकडे. हे शुभम लाजतायत ते जरा आता व्हिडिओमध्ये यायला. आहेत तर स्वतः युवा उद्योजक. आता मिस्टर ॲपल जो ब्रँड आहे तो फक्त आमच्याकडेच मिळतो, तो आता ते चेक करतील आणि घेतील.
हे बघा, हे आमचे कस्टमर भरोसाच नाही.
हे आमचे असे कस्टमर आहेत, यांना मिस्टर ॲपल ब्रँडवर विश्वास नाही, म्हणून ते उघडून बघतात आधी. बघा तुम्ही स्वतः बघा, अजून पण आताच त्यांनी पेटी उघडली आणि अजून एक ॲपलसुद्धा हलवला नाही. तशी आहे तशी क्वालिटी तुम्हाला खालपर्यंत मिळेल बघा. म्हणून मिस्टर ॲपल तुम्ही जरी पुनावळ्यात राहत असाल आणि जर गगनगिरी शॉपला आलात तर त्यांना मी सांगायचं की आम्हाला मिस्टर ॲपलचा रॉयल गाला पाहिजे आणि Vibini ऑर्गॅनिक्सकडनं आलेलाच पाहिजे. आता मिस्टर ॲपलचा रॉयल गाला बघून ते वर चढले स्वतः आणि आता वॉशिंग्टन बघतायत. 113 काउंटवाला रॉयल वॉशिंग्टन त्यांना नको आहे, म्हणून त्याचा 100चा बघायला. आता दुसरी पेटी म्हणजेच वॉशिंग्टनसुद्धा हवा होता, तर तो सुद्धा आम्ही त्यांना सर्व फ्रूट्स डिलिव्हर झाल्यानंतर त्याचं बिल बनवतो आम्ही आणि कस्टमर्सकडनं पेमेंट रिकवर करतो. आता आपली गाडी रिटर्न आलेली आहे आणि जो स्टॉक रिटर्न आलेला आहे तो अरविंद स्टॉक रजिस्टरमध्ये मेंटेन करतो आहे आणि सर्व स्टॉक आता परत कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला जाईल. आणि मग अजून एक ऑर्डर आहे आम्हाला अदृश्य ऑर्गॅनिक्स म्हणून, जे की आहे कोरेगाव पार्कमध्ये, त्यांच्याकडे सुद्धा आज आम्ही जाऊ. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत कोरेगाव पार्कमध्ये आणि आता आम्ही गाडी घेतलेली इको आणि इकोवरती सुद्धा आपले एक्सपर्ट ड्रायव्हर म्हणजे अरविंद शिंदे, शिंदे सरकार. तर आता आम्ही चाललो आहोत, आता आम्ही निघालो आहोत कोरेगाव पार्कमध्ये.
हाताने शब्द काढून गाडी चालवतो.
तुम्हाला आम्ही आमचे कोरेगाव पार्कमधील कस्टमर्स दाखवतो आदृश ऑर्गॅनिक म्हणून. आता आम्ही आलो होतो आदृश ऑर्गॅनिक, जे मी तुम्हाला सांगितलं कोरेगाव पार्कमध्ये आहे ते. आता ह्यांनासुद्धा आम्ही आमचे fresh fruit supply करतो. त्यांचं तुम्ही सुद्धा शॉप पाहू शकता. अशी डिलिव्हरी दिलेली आहे आम्ही त्यांना. ऑरेंजेस, अवाकाडो, प्लम आणि मिस्टर ॲपल इथे सुद्धा तुम्हाला दिसतील. मिस्टर ॲपलचे रॉयल गाला यांच्याकडून पाहू शकता. सगळे फ्रूट्स, सगळ्या गोष्टी ऑर्गॅनिक अवेलेबल असतील.